Sharad Pawar हे एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव या काळात एक वर्ष दोनशे त्रेपन्न दिवस केंद्रात संरक्षण मंत्री होते. या काळात त्यांनी केलेल्या एका गोष्टीची आता चर्चा रंगली आहे. पहलगाम हल्ल्याचा बदला घेत भारतीय सैन्याने पाकिस्तानमध्ये घुसून हवाई हल्ले केले. त्यात नऊ दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त केले, शेकडो दहशतवादी मारले गेले. याची माहिती जगाला दिली ती colonel sofiya qureshi आणि wing commander vyomika singh यांनी. याची चर्चा झाली आणि दोघींचं देशभरातून कौतुक झालं. याचंच कनेक्शन आता sharad pawar यांच्याशी जोडलं जात आहे. wing commander vyomika singh आणि colonel sofiya qureshi ही दोन नावं चर्चेत आली आहेत. त्यावरच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून फेसबुक पोस्ट करण्यात आली. त्यात त्यांनी म्हटलं की एक दूरदृष्टीचा निर्णय जो आज इतिहास घडवतोय. भारताचे संरक्षण मंत्री असताना शरदचंद्र पवार साहेबांनी एक धाडसी निर्णय घेतला, महिलांना भारतीय संरक्षण दलात स्थान द्यायचं. सुरुवातीला तिन्ही दलांचे प्रमुख याला तयार नव्हते, पण पवार साहेबांची दूरदृष्टी, निर्णय क्षमता आणि महिला सक्षमीकरणाबद्दलची असामान्य बांधिलकी यामुळे त्यांनी अठरा टक्के आरक्षणाचा निर्णय घेतला. आज पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा बदला घेताना colonel sofiya qureshi आणि wing commander vyomika singh यांच्यासारख्या महिला अधिकाऱ्यांनी देशाचं नेतृत्व करत भारतीय सैन्याचं शौर्य जगाला दाखवून दिलं. ही फक्त संधी नव्हती, ही शक्तीची ओळख होती. हा निर्णय नव्हे, क्रांती होती. जय हिंद अशी पोस्ट करत sharad pawar यांच्या निर्णयामुळेच vyomika singh आणि sofia qureshi यांच्या शौर्याची प्रचिती जगाला आली असं म्हटलंय. त्यावरच श्रेयवादाची लढाई रंगल्याचं पाहायला मिळालंय. sharad pawar यांनी सुद्धा स्वतः अनेक वेळा घटनेचा उल्लेख केला. परदेशात गेल्यानंतर अनेक देशांमध्ये महिला सैनिक त्यांना पाहायला मिळाल्या. त्यानंतर त्यांनी एका बैठकीत हा प्रश्न मांडला होता, जगातल्या काही देशांमध्ये मुलींना संधी दिली जाते, मग आपण का देऊ नये? आमच्या तिन्ही आर्मी चीफने सक्त विरोध केला. मी सगळ्यांचं ऐकलं आणि एका महिन्याने पुन्हा हा विषय काढला. पुन्हा या तिघांचं मत तेच होतं. आणखीन एक महिना मी थांबलो आणि त्यांना पुन्हा विचार करा म्हणून सांगितलं. तिसऱ्या बैठकीत सुद्धा त्यांनी शक्य नाही म्हणून सांगितलं. तिसऱ्यांदा नाही सांगितल्यानंतर मी त्यांना सांगितलं की संरक्षण मंत्री मी आहे, धोरणात्मक निर्णय घ्यायचा अधिकार माझा आहे. मी निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणं हे तुमचं काम आहे. मी सैन्यामध्ये मुलींना आरक्षण देण्याचा निर्णय घेतोय आणि तो निर्णय झाला, असं sharad pawar यांनी देखील अनेक वेळा मुलाखतींमध्ये सांगितलंय. त्याचा संदर्भ sofia qureshi आणि vyomika singh यांची चर्चा झाल्यानंतर sharad pawar यांच्याशी जोडला जातोय. ऑपरेशन सिंदूरवरही sharad pawar यांनी आपलं मत आज व्यक्त केलं. ते काय म्हणाले पहा.
ते झाल्याच्या नंतर या देशात, आपल्या देशात काही लोकांच्या मनामध्ये काश्मीरी जनतेच्याबद्दल सुद्धा शंका होती. पण हा जो इन्सिडेंट झाला दहशतवाद्यांचा, तो झाल्याच्या नंतर ज्याचा आनंद वाटावा असा एक गोष्ट घडली. सबंध काश्मीरमधली स्थानिक जनता ही भारताच्या बरोबर उभी राहिली.
ही दहशतवाद्यांच्या विरुद्ध त्यांनी आपली तीव्र मतं व्यक्त केली. जम्मू काश्मीरची विधानसभा याचं अधिवेशन घेतलं गेलं आणि त्या विधानसभेमध्ये एक मताने हा जो हल्ला झाला होता दहशतवाद्यांचा, त्याच्या विरुद्ध निषेधाचा ठराव झाला. आणि त्याबरोबर तिथले मुख्यमंत्री जे आहेत उमर अब्दुल्ला, त्यांचं भाषण तुम्ही कोणी ऐकलं असेल तर असेल, त्यांनी अतिशय स्वच्छ भूमिका ही या दहशतवादाच्या विरुद्ध केली आणि सवर्ण काश्मीर व्हॅली आणि भारतीय नेतृत्व, भारतीय सेना याच्यात अंतर नाही ही गोष्ट जगाला कळली. आणि हे सगळं झाल्याच्या नंतर हल्ला तर झाला होता आपल्या, सव्वीस सत्तावीस लोक मृत्युमुखी पडले होते, त्याचा तर हिशोब करावाच लागेल. पण तो करत असताना आंतरराष्ट्रीय जगामध्ये भारत आक्रमक आहे असं चित्र होऊ नये याची खबरदारी या ठिकाणी घेतली ती योग्य आहे.
सर, या सगळ्या
आणि म्हणून आम्हा लोकांचा आग्रह हा होता, त्यावेळी दिल्लीमध्ये सर्व पक्षीय बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये माझ्या पक्षाच्या वतीनं सुप्रियाताई सुळे हजर होत्या आणि तिथे एका विचाराने कुठलीही भूमिका सरकार घेत असेल तर या ठिकाणी राजकारण न आणता पूर्ण ताकदीने सरकारच्या मागं उभं राहावा हा निर्णय घेतला. आणि आज या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
तर sharad pawar यांनी भारतीय सैन्य, सरकार, पंतप्रधान मोदी यांचं नाव घेत या कारवाईसोबत आपण उभं असल्याचं सांगितलं. तसेच Operation Sindoor याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संरक्षण मंत्री यांच्याशी संवाद साधलाय, भारतीय सशस्त्र दलाच्या प्रयत्नांचं कौतुक केलंय आणि त्यांनी केलेल्या कारवाईसाठी अभिनंदन केलंय आणि या कठीण काळात सरकारला आमचा पूर्ण पाठिंबा असल्याची ग्वाही दिली आहे असंही ते म्हणाले. त्यामुळे एकीकडे विरोधक सैन्याला सर्व श्रेय देत असताना sharad pawar यांनी मात्र सरकार आणि मोदींचंही कौतुक केलंय. दुसरीकडे पक्षाने मात्र थेट इतिहास काढून श्रेय घेण्याचाच प्रयत्न केला. एकूणच श्रेयवादाची ही लढाई आणि sharad pawar यांची भूमिका याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.